नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होत्या की सर, परीक्षेचा टाईम टेबल हा कोणता जाहीर झालेला आहे, त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी हा व्हिडिओ बनवतो आहे. टाईम टेबल CBCS जो प्रोग्राम आहे BComचा, त्यासोबत बॅकलॉगची ज्या परीक्षा आहेत यांचा वेळापत्रक टाईम टेबल जाहीर झालेला आहे. NEP जे फर्स्ट इयरला विद्यार्थी आहे त्या NEPचा वेळापत्रक अजून जाहीर झालेला नाही आहे, त्यामुळं कन्फ्यूज होऊ नका. तुम्ही शिकत असलेल्या महाविद्यालयाच्या प्राध्यापकाकडे जा, त्यांना व्यवस्थित विचारा. नाही विचारलं तर माझं कमेंट बॉक्स आहे, त्या कमेंट बॉक्सने मला कमेंट्स करा. फर्स्ट इयरचा वेळापत्रक अजून जाहीर झालेला नाही आहे. वेळापत्रक हा बॅकलॉगच्या परीक्षा ज्या आहेत CBCS आणि रेग्युलरचं जे पाचवं सत्र आहे CBCSचं आणि तिसरं सत्र आहे याचा वेळापत्रक जाहीर झालेला आहे. त्यासोबतच दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लासेस करायचे आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आपण सगळ्या कोर्सवर म्हणजे बॅकलॉगच्या जे सर्व कोर्स आहेत त्या सर्व कोर्सवर आपण 50% ऑफ दिलेला आहे. जे 3000चा कोर्स होता तो कोर्स आपण 1500 रुपये केलेला आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्स घ्यायचा असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली ॲप्लिकेशनची ती डाउनलोड करा किंवा माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरती किंवा मला Call करू शकता. ठीक आहे, एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.